चला, आज आपण बघूया झाडांच्या विविध पानांची माहिती. हा, काही झाडांची पानं छोटी असतात, काही झाडांची पानं मोठी असतात आणि काही झाडांची पानं मध्यम आकाराची असतात. तर आता आपण बघूया हे पान आणि हे पान, त्यामध्ये काय रे दिसते तुम्हाला?
छोटं पान, मोठं पान.
व्हेरी गुड. छोटं पान आणि मोठं पान दिसतंय. हे पान खूप छोटं आहे आणि हे पान खूप मोठं आहे. पण हे कोणत्या झाडाचं पान आहे? सागवानाच्या झाडाचं पान आहे. सागवानाच्या झाडाचं पान आहे. आणि ही शंकेश्वरीच्या झाडाचं पान आहे. जे पान शंकेश्वरीचं खूप छोटं आहे. केवढं आहे? खूप छोटं आहे. आणि हे खूप मोठं आहे ना. आता हे बघा, हे उंबराच्या झाडाचं, कशाचं आहे रे? उंबराच्या झाडाचं पान आहे. हा, आता बघा, हे तुमच्या ओळखीचं आहे का रे? पपईच्या झाडाचं. कोणत्या झाडाचं आहे? पपईच्या झाडाचं पान आहे. हा, पपईच्या झाडाचं पान आहे. हा? पपई कशी लागते? गोड लागते. पपई कशी लागते? गोड लागते, आहे का नाही? आता हे बघा, हे तुळस आहे. हे काय? तुळस आहे. ते आहे की हे पान आपण खाल्ल्यानंतर आपल्याला खोकला आला असेल, ताप आला असेल तर लगेच काय होतं रे? जातो. म्हणून दररोज सकाळी मम्मीकडून तुळशीचं पान एक तोडायचं, स्वच्छ धुवायला लावायचं आणि ते खायचं, की जेणेकरून हे पान आपल्या आरोग्यासाठी खूप चांगलं आहे. आता बघा, या पानामध्ये आणि या पानामध्ये काय दिसतंय? तर हे पान कसं आहे रे? छोटं आहे, पण कसा याचा आकार आहे? स्टार सारखा. कसा आकार आहे? स्टार सारखा. कसा आहे देवराज? स्टार सारखा आकार आहे. आणि हे पान कसं आहे ग शर्वी? मोठं आहे ना? कसलं पान आहे? मोठं आहे.